मध्ये दादा नमस्कार. काय भाव गेले आज गावठी वांगे?
नमस्कार नमस्कार, बोला. गावठी वांगे आज माल पण होते 150 पासून 200, 225 रुपयापर्यंत पंचांगा गेले.
हां.
आणि जे जुना माल आहे हलका, तो 100 पासून 150 रुपयापर्यंत गेला.
अच्छा. लाल वांगे मेघना?
लाल सुपर मेघनाची क्वांटिटी कमी होती आज बाजारामध्ये.
बर.
सध्या बऱ्याच ठिकाणी पाण्याचं प्रमाण कमी पडत चालल्यामुळं वांग्याची आवक घटत चाललेली आणि त्याच्यामुळे बाजार वाढत वाढत चालली.
बर.
आज वांगं 300 रुपयापर्यंत मेघना गेलेले, सुपर मेघना 300 रुपये 15-16 किलोची भरती असेल.
अच्छा.
आणि जे त्याच्यात अर्जुन जो प्रकार असतो तो 150, 175, 200 रुपये गेलेला आहे.
हां. बरं बरं.
मेघना 300 रुपयापर्यंत गेलेले आहे. आज कारले आज बाजारात नवीन नवीन प्रकारचे कारले आले होते.
ठीक आहे, चालेल.
कारले 600 रुपये कॅरेट गेलेले आज.
ती कोणती व्हेरायटी?
पल्लवी म्हणून जात होती आज. एकदम सुंदर सुपर माल होता, एकदम सुपर माल होता.
पल्लवी. अच्छा, ठीक.
आणि नवीनच आज, नवीनच त्याचा पहिला दुसरा खोडा असेल त्या मालाचा.
ठीक. धन्यवाद दादा.
Yes, thank you.
हो, नमस्कार सेठ.
बारटोक बारटोक.
बारटोक ठेवा ना, ठेवा. बारटोक वांगे. अरे यार, खालची जाडी नाही बसली बरोबर. 151 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे बारटोक वांगे, 151 रुपये कॅरेट.
ये ये इकडे ये.
बघू कोणती व्हेरायटी? नंदिता, प्रगती.
कारली तर नाही आली आपण.
कारल्याचा द्या ना हो.
तिकडे नाही आला ते.
कारला तिकडे गेला ना.
काय कॅरेट गेलं ते? कसं काय, कितीला किती कारले?
4400 रुपयाला 8 कॅरेट.
4400ला 8 कॅरेट का? बरं गेलं. 4400 रुपयाला 8 कॅरेट.
550 रुपये पडून.
हां.
माहिती दादा कोण गेला नाही तिकडे सांगू 23 13 माहिती कोण गेल्या.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय आणलं होतं?
आज लांबडी वांगे आणले.
काय भाव गेले?
आज गेले 125.
125 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल. व्हेरायटी सांगू शकता?
हा, कमांडर आहे.
व्हेरायटी कमांडर.
हो, कमांडर.
याच्यात अजून चांगली व्हेरायटी कोणती? हीच चांगली आहे का?
हा, हीच चांगली.
ती चांगली. अशा प्रकारचा माल 125 रुपये कॅरेट गेलेला आहे मित्रांनो. चला, बाजारभावात थोडी सुधारणा आहे कालच्यापेक्षा.
हो, हा, थोडी सुधारणा आहे.
ठीक आहे. अजून काय आणलं?
अजून काही नाही, बस एवढं.
ठीक आहे. ओके. आजचे लांबडी वांग्याचे बाजारभाव झालेले आहेत. भाऊ, लेबल आहे का याचं? लेबल आहे तुमच्याजवळ?
हा.
द्या दाखवा.
हा.
लांबडी बघू ना, लांबडी वांगे.
हे तिकडे.
ठीक आहे. 120 रुपये कॅरेट आहे का? द्या ना लेबल. 120 रुपये कॅरेट.
12 किलो वजन. मित्रांनो, आजचे शिमलाचे भाव झालेले आहेत 400 रुपये कॅरेट, सरासरी बाजारभाव, 10 किलो वजन. पुढे 700 रुपयाला 4 कॅरेट मित्रांनो. बरं, शाईन व्हेरायटी ना? कोणती व्हेरायटी? 1250ला 7 कॅरेट. अक्षता 7 कॅरेट आहे ते, माझं नाही ते. कोणती व्हेरायटी हो दादा? हा, काकडीची काकडी
सांगा तुम्ही काय व्हिडिओ काढ.
2400 रुपयाला 13 कॅरेट काकडी.
हा, काय?
अहो, चायनाला आहे माझं, चायनाला आहे माझं. बाजारभाव टाकत असतो.
हा, सब तुम्हारा काय तो देता ना.
ओ, बॉटल कोणाची? 4075ला 7 कॅरेट. 625ला 2 कॅरेट. गिलके 1125ला 4 कॅरेट. 4750ला 10 कॅरेट.
तिकडे 5 रुपये, 5 तिकडे बक्कल.
कोणती व्हेरायटी?
निर्माण.
तुमचा एक नंबर आला आज. काही बक्षीस द्या.
600-700 रुपये गेला.
असं का?
काय भाव गेला हा?
त्यांना माहिती.
आम्ही याच्यात गाळ्यात लावून फसलो रे.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं? चला, भारी आहे. 365 रुपये कॅरेट. चायना काकडी का हो? लेबल तर पाहू द्या. 1300ला किती कॅरेट? 10 म्हणजे 130.
अशा प्रकारचं फ्लावर गेलेलं आहे 90 रुपये ओझं. अशा प्रकारच्या फ्लावरचे बाजारभाव 125 रुपये ओझं, 10 नग.
इकडे आमचे लहान पोर म्हणते आमचा फोटो दाखवा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं आज?
फ्लावर आणली होती.
किती आणले हो?
आज 100 गतोडे आणले होते ना.
कोणती व्हेरायटी आहे?
मधुबनी.
200 रुपये. दाखवा ना थोडं हातात जरा.
त्या दिवशी नेली मी टाकून बघून.
ही काय भाव जात आहे आज?
आज 200 सांगतो, 180 देऊ राहिले.
180 फायनल.
हा.
ठीक आहे, ओके. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
शिंपी टाकळी.
नाव काय आपलं?
माणिक बोडके.
ठीक आहे, धन्यवाद दादा. किती म्हटले? 200?
कसं लावलं टमाटर?
त्या मामाचा आहे.
220 सांगा, 200 काढ.
200 रुपये कॅरेट फायनल भाव. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो.
300 दिले 10 जाळ्या उतरून.
सिंगल कॅरेट किती दिला आज?
अरे एक जाळी 300 रुपयाला.
300ला. कोणती व्हेरायटी दादा?
1057.
1057. अशा प्रकारचा माल झाला मित्रांनो, 300 रुपये कॅरेट. एकदम सुपर माल आहे. 1057 व्हेरायटी. बारीक साईज नाही का?
बारीक ते काय त्या बाजूला.
ती काय भाव जात आहे?
200.
200.
ए भाऊ 350 लाव ना. वाळेले पण कांदा चांगला.
चांगला आहे.
कांदा चांगला आहे, कलर आहे.
400. ए तुला काय म्हणलं होतं रे, लक्ष दे इथं. 450. 450 बरं का.
भाऊ घे जाळी चाल वर.
मग 50
450.
गाडीवर चढल्याबद्दल 50 वाढले. गाडीवर 50 वाढले.
450 रुपये.
चांगलं आहे जाळी.
450.
आणि दादा गोल्टी हो बारीकवाला?
300 रुपये.
300 रुपये कॅरेट.
ए भाऊ टाक नाही जाळी.
व्हेरायटी विचारली का त्यांना?
लावून घे, लावून घे.
लवंगी आहे का? अशा प्रकारची मिरची मित्रांनो 500 रुपये कॅरेट.
किती वजन आहे काय म्हटले?
काय असेल ते असेल, घे रे वडणार लवकर लवकर.
किती?
500 रुपये, 600.
600 रुपये कॅरेट. Hello Market Nashik. किती? 13 किलो का 14 किलो? 13 किलो वजन, 600 रुपये कॅरेट. फायनल काय भाव दिला आज?
550 रुपये.
550. ठीक.
बहुत दिनों से मिला, क्या बात है. नहीं नहीं नहीं, नहीं नहीं, वो आमच्या मार्केटला माणसाला पाहिजे.
दादा, ही कोणती व्हेरायटी वांग्याची?
ही हिरवा वांग मैकोच आहे.
हिरवा मायकोचं हिरवं वांग. काय भाव चालू आहे?
300 रुपये चालू, 300, फक्त 300 रुपये.
फक्त 300 रुपये कॅरेट. किती? 12 किलो ना?
हा, 14 किलो, 13 किलो, 13 किलो वांग.
13 किलो म्हणतात. कोणती नाव सांगा व्हेरायटीचं?
हा, मैको हिरवं, मैकोचं हिरवं.
नाव काय? मायको हिरवा. ठीक.
हिरवा वांगा हिरवा.
हे लिलावात नाही आहेत सहसा, आहे ना?
नाही नाही येते ना काय काय मग नंतर येईल आता, ये निलावात.
ते घेत नाहीत वाटते समोर. ठीक आहे. काय म्हटले? 300 रुपये कॅरेट.
300 रुपये रेट झालो, 300 रुपये.
फायनल 300 रुपये कॅरेट हा सांगतो. ठीक.
मॅडम मी कॅनीला 400-500 रुपये फुकट रे.
आजचे बीट काय भाव विकताय बाबा बीट आज? आलो आलो. किती म्हटले? 80. 80 रुपये. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. बाबा विकतात 80 रुपये कॅरेटने बीट. 5 ते 6 किलो वजन आहे.
नवा माल, नवा माल.
बाबा काय भाव दिला नवा माल?
नवा माल 100 रुपये, 100 रुपये.
फक्त 100 रुपये. एकदम सुपर माल आहे मित्रांनो, पाहू शकता. वजन किती यायचं आहे? खुटल्यावर वजन किती बनतं?
वजन 7 किलो, 7 किलो, 7 7 किलो भरेल ते.
7 किलो आहे का? अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे. 7 किलो जवळपास वजन <coughs> भरते. ठीक आहे मित्रांनो, बीटाची आवक पाहू शकता आजची. ही बीटाची आवक आलेली आहे मित्रांनो. इकडं गाजराची आवक पाहू शकता. ही काही पत्ताकोबीची आवक आलेली आहे. चला बाजारभाव आजचे जाणून घेऊया. दादा लिलाव झाला का? बाकी आहे ना? तर चला पाहू काय भाव जाते. मग येऊ द्या, लिलाव तर येऊ द्या. 1200 रुपये क्विंटल. बरं, एक मिनिट. कोणती व्हेरायटी? डालिमा. बरं ठीक.
1200 रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी हो दादा? सेंचुरी पाहू द्या. हे आहे का 1200 वाला? अशा प्रकारचं 1200 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी गेलेली आहे 400 रुपये शेकडा. 400 ना दादा?
घ्यायचं आहे का?
नाही, 400 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी गेलेली आहे 630 रुपये शेकडा. 630. अशा प्रकारची शेपू गेलेली आहे मित्रांनो 1250 रुपये शेकडा. 1250 रुपये शेकडा.
155.
बघू लेबल. 1655 रुपये शेकडा. कोणती गावठी आहे ना? मस्त आहे.
ती जास्त हिरवी काय रे?
काय भाव गेली? 2000. 2000 रुपये शेकडा. 2005. हां, अशा प्रकारची कांदापात मित्रांनो 1500 रुपये शेकडा गेलेली आहे. अशा प्रकारची कांदापात मित्रांनो 2000 रुपये शेकडा. अशा प्रकारचा घेवडा गेलेला आहे मित्रांनो 1500 रुपये क्विंटल. 1500.
चांगला गेला तुमचा नाही? 2850. चांगला. हे तुमचं आहे का?
ते पण
हे काय केलं? 2850 सेम आहे.
दोन पोते बोला चला.
अच्छा आहे, बघू दादा.
बोला 11, 12, 13, 14, 15, 16, 16.25, 16.5, 17, 17.5, 18, 18.25, 18.5, 55, 18, 60, 65, 2000 रुपये, 5, 2105, 10, 22 SPJ.
ठीक. 3400 ना? ठीक आहे. व्हेरायटी सांगू शकता काही?
वराठी.
हां, आलमेडा मोरोलिटा, नाव लय कठीण आहे ते. हे कशाचं आहे? 2150 रुपये क्विंटल. कुरमुऱ्याचं आहे का? धरा ना. कुरमुरा वाल 2150 रुपये क्विंटल. तुम्ही काय आणलं होतं? कोणता वाल? चपटा. काय भाव गेला?
तो 24 रुपये.
2400 रुपये. चांगले आहे. जरा सुधारणा आहे ना?
हो, आता थोडीशी मार्केट सुधारली ना.
ठीक आहे. चंद्रकोर वाल काय भाव झाला काही माहीत?
चंद्रकोर आहे 27, 28, 29 असे.
अजून तो बोंबील वाल का कोणता?
बोंबील तो 21-22 रुपये चाललाय.
21-22. ठीक आहे, चला बरं आहे.
हे 47, हे 48,
5 कर,
5000 रुपये क्विंटल.
हे 48.5, 49, 5000, 5000, 5000, 5000, 5000 जास्त.
55 कर.
5300 रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी आहे? बलराम.
चला बोलो.
नाव नाही माहीत का हो? नाव तर माहीत पाहिजे होतं. घ्या बांधून बघ. अशा प्रकार. कोणती व्हेरायटी दादा?
नाही माहित आपलं, मी गाडीवाला आहे.
तुमचा काय भाव गेला दादा? हे आहे का? अच्छा. 1200 रुपये क्विंटल पत्ताकोबी. घ्या. ओ, हा पण 1200 गेला ना? नाही, पाहू द्या होय. माल पाहायचा मला. 1200 रुपये.
भाऊ दिला का? एक पलटी मारू ना भाऊ.
काय भाव गेला हो?
काय भाव गेलं सांगा यांना.
बघ, 1000 रुपये. कोणती व्हेरायटी हो काका?
व्हरायटी सांगा त्यांना कोणती. सेंट आहे, सेंट.
Scent variety.
Saint आहे, सेंट.
बघू एक नग. आहे ना भाव थोडं कमी गेला, जास्त जायला पाहिजे नाही का?